नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, shravanmaas चालू झालेला आहे आणि प्रत्येकजण श्रावण महिन्यात काही ना काही सेवा उपासना करत असतो. तर बघा, ह्या महिन्यात खरं तर वैभवलक्ष्मीची सेवा कशी करायची, उपासना कशी करायची बऱ्याच जणांना अजूनसुद्धा माहिती नाही आहे की पूजा मांडणी कशी करायची, त्यानंतर हे व्रत का केलं जातं आणि त्याहीपेक्षा की श्रावण महिन्यात हे व्रताला किती महत्त्व आहे, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती सांगणार आहे. व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. श्रावण महिन्यात बघा प्रत्येकजण काही ना काही व्रतवैकल्य करत असतो आणि हा महिना खरंच खूप पवित्र मानला गेलेला आहे. धार्मिक विधी करण्यासाठी म्हणा किंवा जे काही पूजा अर्चना करण्यासाठी हा महिना खूप पवित्र आहे. त्यामुळे ह्या महिन्यात जर तुम्ही भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, त्याच्यानंतर भगवान शिवांची सेवा करत असाल तर अतिशय उत्तम हा महिना मानला गेलेला आहे. तर बघा, ह्या महिन्यात म्हणजे खरं तर प्रत्येक शुक्रवारी वैभवलक्ष्मीचं व्रत कसं करावं आणि ते का करावं, तर प्रत्येक शुक्रवारी आपल्याला पूजा मांडणी करायची असते. त्याच्यानंतर पूजा मांडणी झाल्यानंतर सेवा करायची आणि उपवास करायचा. बघा, ज्यांच्या प्रकृतीला झेपत नाही त्यांनी उपवास नाही केला तरीसुद्धा चालू शकतं किंवा सकाळी तुम्ही एखादं फ्रूट वगैरे खाऊन पूजा मांडणी करा, एक टाईम जेवण केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याहीपेक्षा जर तुम्हाला काहीच करणं झेपत नसेल, म्हणजे उपवासच नाही झेपत, एक टाईमसुद्धा खाऊन म्हणजे नाही का हे करणं, पूजा करणं झेपत नसेल तर तुम्ही 2 टाईम जेवण करूनसुद्धा हा म्हणजे ही सेवा उपासना करू शकता वैभवलक्ष्मीची. तर बघा, वैभवलक्ष्मीचं व्रत का केलं जातं आणि 8 रूपांचं वर्णन ह्या वैभवलक्ष्मी व्रतामध्ये केले गेलेलं आहे. तर बघा, वैभवलक्ष्मीचं व्रत हे सुख शांती त्या घरात येण्यासाठी हे व्रत केलं जातं. तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीचं लग्न जमत नसेल त्यासाठी हे व्रत केलं जातं. स्वतःचं घर होण्यासाठी हे व्रत केलं जातं. त्यानंतर संतती प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. काही आर्थिक समस्या तुमच्या आयुष्यात चालू असतील तरीसुद्धा हे व्रत करण्याला तेवढंच महत्त्व आहे. आणि शिक्षणात जर काही अडचणी असतील तर ते सुद्धा वैभव प्राप्ती किंवा ऐश्वर्य प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. तर बघा, हे व्रत करत असताना ह्या पुस्तकामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की हे व्रत 11 शुक्रवार किंवा 11 शुक्रवार आणि 21 शुक्रवार असं आपल्याला हे व्रत करता येतं. कोणी कोणी श्रावण महिन्यातले जे शुक्रवार येतात त्या शुक्रवारी सुद्धा हे व्रत केलं जातं, म्हणजे तेवढेच व्रत केले जातात. तर बघा, ह्या पुस्तकात असं सांगितलेलं आहे वैभवलक्ष्मीच्या की तुम्ही एकतर 11 शुक्रवार करा किंवा 21 शुक्रवार करा, असं आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि नंतर सेवा उपासना पहिल्याच दिवशी आपल्याला फक्त संकल्प करायचा आहे. नंतर पूजा मांडणी प्रत्येक शुक्रवारी करायची आणि नंतर फक्त सेवा करायची आहे आणि शेवट आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर बघा, ही पूजा मांडणी कशी करायची तर त्याचबद्दल सर्व काही माहिती आहे. तर चला, व्हिडिओ मी दाखवते तुम्हाला पूजा कशी करायची ते.
तर सर्वप्रथम आपण जिथं पूजा मांडणी करणार आहोत तर तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर खाली स्वस्तिक काढायचं, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती पाट किंवा चौरंग आपल्याला मांडायचा आहे. त्यावरती एखादं लाल वस्त्र किंवा कोणत्याही रंगाचं वस्त्र अंथरून आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर तुमच्या घरात जे काही वैभवलक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल तर ह्या पूजनामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर बघा कलशाच्या खालीसुद्धा तुम्हाला गोल वर्तुळाकार हे करायचं आहे, रास काढायची आहे तांदळाने, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आणि जो तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या किंवा साधा तांब्या घेतला तरीसुद्धा चालू शकतो. तर बघा मी इथे साधाच तांब्या घेतलेला आहे, तो पाण्याने भरलेला घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि त्यानंतर हळदी कुंकू, फुलं आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर कलशाला त्या स्वस्तिक काढायचा आहे आणि अष्टदल म्हणजेच त्या तांब्याच्या कडेने खालून वर असं कुंकवाने रेषा वाढायच्या आहेत, अष्टदल असं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा जे वाटीमध्ये आपल्याला तांदूळ घेतलेले आहेत तर ते तांदळाने भरलेली वाटी, त्यावरती तुमच्या घरात जर सोनं नाणं चांदी असेल तर ती ठेवायची आहे किंवा चांदीचा सिक्का असेल लक्ष्मी मातेचा तो ठेवला तरीसुद्धा चालू शकतो. त्यानंतर बघा जरी काही नसेल तरी 1 रुपयाचं नाणं लक्ष्मी स्वरूप ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. तर अशी आपल्याला पूजा करायची आहे आणि त्याच कलशाच्या शेजारी आपल्याला श्रीयंत्र देखील ठेवायचं आहे. तुमच्या घरात जर श्रीयंत्र नसेल तर जो वैभवलक्ष्मीचा म्हणजे जे पुस्तक आहे त्याच्या पाठीमागे सुद्धा ते हे यंत्र दिलेलं आहे, तर त्याचीसुद्धा तुम्ही तिथं ठेवून त्याच्या शेजारी कलशाच्या शेजारी ठेवून तुम्ही त्याची पूजा करू शकता. त्यानंतर बघा सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पांची पूजा म्हणजेच कलशाच्या चौरंगाच्या उजव्या हाताला आपल्याला 2 विड्याची पानं ठेवायची आहेत, त्यावरती थोडे अक्षदा तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि गणपती बाप्पा म्हणजे मूर्ती असेल तर त्याच्यावरती पहिल्यांदा गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. म्हणजेच अभिषेक तुम्ही गणपती बाप्पांना करू शकता 21 वेळा किंवा गणपती बाप्पांचं स्मरण करून तुम्हाला त्यावरती त्या मूर्तीवरती गणपती बाप्पांच्या किंवा त्या सुपारीवरती अभिषेक करायचा, नंतर पूजा करायची, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा व्हायचे, एखादं लाल फूल वाहून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा कलशा म्हणजेच ह्याच्या शेजारी कलशाच्या शेजारी दुसरं जे विड्याचं पान आहे तर ते त्यावरती आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, 1 रुपयाचं नाणं सुपारी घ्यायची आहे आणि ते तिथं विड्याचं पान म्हणून ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा हे सर्व झाल्यानंतर जर तुमच्याही घरात घंटा आणि शंख असेल तर ते तुम्हाला कलशाच्या म्हणजेच कलशाची डावी बाजूला घंटा ठेवायचा आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला शंख ठेवायचा आहे कलशाच्या, असं लक्षात ठेवून आपल्याला करायचं आहे. तर ह्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा धूपदीप वाहून म्हणजे हे करून घ्यायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्याच्यानंतर एखादं फ्रूट तुम्हाला तिथं ठेवायचं आहे नैवेद्यासाठी.
आणि नैवेद्यामध्ये जे तुम्ही पंचामृत बनवलेलं होतं जे लक्ष्मीचं म्हणजे लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक करण्यासाठी, तर ते राहिलेलं पंचामृत ते सुद्धा तुम्हाला तिथंच नैवेद्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर बघा इथं तुम्ही दही सॉरी भात साखरेचा देखील नैवेद्य दाखवू शकता, खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतरनं बघा आपल्याला लक्ष्मी मातेची गणपती बाप्पांची आरती देखील करायची आहे. तर असं सर्व काही विधी आहेत. आणि ह्यामध्ये खरं तर अष्टलक्ष्मीची पूजा करण्याला खरंच खूप महत्त्व आहे. अष्टलक्ष्मीची पूजा कशी करावं तर ते सर्व काही ह्याच्यामध्ये दिलेलं आहे ह्या पुस्तकामध्ये. तर बघा आदिलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, स्थिरलक्ष्मी, त्याच्यानंतर धनलक्ष्मी आणि वीरलक्ष्मी अशा विविध म्हणजे लक्ष्मीचं यामध्ये वर्णन केलेलं आहे. आणि प्रत्येक जेव्हा आपण ही पूजा मांडणी करतो तर तेव्हा आपल्याला हे पुस्तक हाती घ्यायचं आहे. ज्या पहिल्या पानावरती जे लक्ष्मीचं फोटो दिलेला आहे तिथं हळदी कुंकू धूपदीप दाखवून घ्यायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे धनलक्ष्मीला. त्यानंतरनं तुम्हाला धान्य लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे. असं तुम्हाला सर्व जे अष्टलक्ष्मी आहेत त्यांना सर्वांना तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर संतानलक्ष्मी आहे तर ह्या सर्वांना तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. तर बघा हे असं वैभव लक्ष्मीचं पुस्तक आहे आणि त्यामध्ये जे लक्ष्मीचं फोटो दिलेला आहे तर त्या फोटोंची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. तर बघा इथं धनलक्ष्मी दिलेलं आहे, धनलक्ष्मीला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे आणि खाली लिहिलेलं आहे बघा, श्री धनलक्ष्मी माता सर्वांचे मनोरथ पूर्ण करून वैभव संपन्न कर, असा आपल्याला हा मंत्र देखील म्हणायचा आहे. त्यानंतर बघा वैभवलक्ष्मी, तर वैभवलक्ष्मीला सुद्धा आपल्याला हे करायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि खाली दिलेला मंत्र म्हणायचा आहे. हे माता वीरलक्ष्मी, जे सुमनांचे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. त्यानंतर वैभवलक्ष्मीला सुद्धा सेम तशीच पूजा करायची आहे. तर खाली मंत्र दिलेला आहे, हे माता ऐश्वर्यलक्ष्मी, जसे सुमनांचे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. त्यानंतर वैभव धान्यलक्ष्मी, त्याची देखील आपल्याला तशीच विधिवत पूजा करायची आहे आणि खाली मंत्र दिलेला आहे, माता धान्यलक्ष्मी, जसे सुमनांचे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे लक्षण कर. त्यानंतर गजलक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू धूपदीप दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, हे माता गजलक्ष्मी, जसे सुमनचे कल्याण केले तसं आम्हा सर्वांचे कल्याण कर. त्यानंतर अधिलक्ष्मी, हे माता अधिलक्ष्मी, जसे सुमनांचे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे कल्याण कर. त्यानंतर संतानलक्ष्मी, हे माता संतानलक्ष्मी, जसे सुमनचे कल्याण केले तसे आम्हा सर्वांचे रक्षण कर.
तर हिथं आहे विजयालक्ष्मी. तर अशा अष्टलक्ष्मीचं आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच हळदी कुंकू वाहून घ्यायचं, धूपदीप दाखवायचं आणि हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ना बघा इथे हा श्लोक दिलेला आहे, एक संस्कृतमध्ये आहे, इथं खाली मराठीत आहे, तर ते सुद्धा आपल्याला म्हणजे पूजा करत असताना म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला पूजा मांडणी वगैरे करायचं आहे. बघा जो कोणी 11 शुक्रवारचा संकल्प करतो तर त्याने घरात मांसाहार केला जात नाही किंवा जे काही तुम्ही बघा कधी कधी आपल्याला बघा आता रक्षाबंधन येत आहे, त्यानंतर जे आदलेमधले सण आहेत किंवा काही कारणात तुम्हाला तुमच्या माहेरी जावं लागत आहे तर त्याही टायमिंगला तुम्हाला एखादा शुक्रवार जरी सुटला तरीसुद्धा काही हरकत नाही. पुढल्या शुक्रवारपासून म्हणजेच त्याच्या पुढल्या शुक्रवारी तुम्हाला तो गेलेला शुक्रवार धरून तुम्हाला तिथून पुढे पूजा करायची आहे, त्यानंतर न सेवा करायची आहे. तर बघा हे असं आपल्याला करायचं आहे. किंवा एखाद्या शुक्रवारी जर तुम्हाला मासिक पाळी वगैरे आली तरीसुद्धा तुम्हाला तो शुक्रवार सोडून नंतरला मग पुढल्या शुक्रवारी तुम्हाला पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि अशी आपल्याला 11 शुक्रवार जसे तुम्हाला जमतील तसे शुक्रवारी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे आणि हे देखील करायचं आहे, सेवा देखील करायचं आहे. तर बघा पूजा करत असताना सुरुवातीला तुम्हाला आचमनसुद्धा करायचं आहे, तर ते सुद्धा इथं दिलेलं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, पूजा मांडून घेतल्यानंतर आचमन करायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून पळी पळी पाणी हातात घेऊन एका पळी पाणी हातात घ्यायचं, ओम केशवाय नमः ते पाणी स्वतः प्राशन करायचं. असं 3 वेळा ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणत ते पाणी आपण स्वतः प्राशन करायचं आहे. आणि त्यानंतर नमः गोविंदाय नमः, पळी पाणी हातात घ्यायचं, ओम गोविंदाय नमः म्हणत ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. त्यानंतर ओम विष्णवे नमः हे म्हणत तुम्हाला ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. तर बघा ह्यामध्ये सर्व काही म्हणजे कसं पूजा मांडणी करायची किंवा व्रत वैकल्य कसं करायचं आहे, उद्यापन कसं करायचं आहे त्याबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती ह्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्यानंतर बघा थोडे अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत, कुंकवाने लाल करायच्या आहेत आणि त्यानंतर खाली दिलेला जो कार्यसिद्धीसाठी मंत्र आहे किंवा इच्छापूर्तीचा तर तो तुम्हाला संकल्प तसा करायचा आहे. त्यानंतर त्या अक्षदावरती थोडं पाणी हे करून ते ताम्हणात सोडायचं आहे, असं तुम्हाला संकल्प करायचा आहे. आणि त्यानंतर बघा ही व्रताची कहाणी आहे तर ते तुम्हाला पूर्ण वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक कहाणी वाचल्यानंतर महालक्ष्मी अष्टकमसुद्धा 16 वेळा किंवा एक वेळा जरी पठण केलं तरी हरकत नाही आहे, तर ते सुद्धा तुम्हाला हे करायचं आहे, पठण करायचं आहे, महालक्ष्मीची आरती करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा इथं संस्कृतमध्ये दिलेला आहे, इथं मराठीमध्ये दिलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही प्रार्थना करायची असते एवढी. तर अशी आपली ही सोपी पूजा आहे. आणि बघा, ज्यांच्या घरी श्रीयंत्र नसेल तर त्यांनी हा फोटो म्हणजेच हे बुक तिथं त्या कलशाच्या शेजारी ठेवून आपल्याला ह्या यंत्राची पूजा करायची आहे. तर अशीच वैभव लक्ष्मीची नक्की पूजा करा. खूप सारे अनुभव सिद्ध ही सेवा आहे आणि खूप जुन्या लोकांपासून ते आत्तापर्यंत आपल्यापर्यंत चालत आलेलं व्रत कोणतं असेल तर वैभव लक्ष्मीचं. कारण हे जो कोणी व्रत मनभावे करतो किंवा मनापासून करतो ना तर त्याची कोणतीही इच्छा अपूर्ण राहत नाही. एखादं तुमचं काही वस्तू सापडत नाही आहे किंवा जे पैसे अडकलेले आहेत त्यानंतरला तुमचं घर होण्यासाठी म्हणा किंवा त्यानंतर बाकीचे तुमच्यावरती खूप सारं संकट येऊन थांबलं आहे, आर्थिक समस्या आहे, खूप सारे संकटांनी तुम्हाला घेरलं असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा तुम्हाला खूप सारा कर्जाचा डोंगर झालेला असेल तरीसुद्धा तुम्ही ही अष्टलक्ष्मीची वैभवलक्ष्मीची सेवा घरात अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी नक्कीच करू शकता. कारण लक्ष्मी एवढी चंचल आहे ना की आपल्याकडून आणि ज्या घरात कुलस्त्रीचा आदर केला जातो, मानसन्मान केला जातो, ज्या घरात त्या कुलस्त्रीला मानाने वागवलं जातं ना तर त्या घरात नक्कीच माता लक्ष्मी टिकून राहते. कारण त्या घरात ज्या घरात कुलस्त्रीचा आदर सन्मान केला जातो ना तर ते घर माता लक्ष्मीला खरंच खूप प्रिय वाटतं आणि त्याच घरात माता लक्ष्मी निवास करते येते. आणि ह्या पुस्तकात असं सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या घरात कटकटी असतील, भांडणं असतील किंवा जे काही कुलस्त्रीचा आदर ज्या घरात केला जात नाही किंवा आलेल्या व्यक्तींचा मानसन्मान केला जात नाही तर अशा घरात मी कधीतरीच येते आणि टिकून राहत नाही, असं ह्या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेलं आहे. तर नक्कीच हे वैभवलक्ष्मीचं व्रत मी सुद्धा आजपासून चालू केलेलं आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच करा आणि अनुभव घ्या. आणि बघा, ज्यांना काहीच करणं शक्य नाही, हे व्रत वगैरे करणं शक्य नसेल तर त्यांनी हे स्तोत्रमंत्र तरी प्रत्येक शुक्रवारी श्रावणातल्या नक्कीच पठण करायला हवं. तर अष्टलक्ष्मी म्हणजे महालक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे तुम्हाला 16 वेळा किंवा एक वेळा तरी पठण करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम हे तुम्हाला पठण करायचं आहे. आणि आपल्या कुळदेवीचा टाक मूर्ती फोटो असेल किंवा महालक्ष्मीचा मूर्ती टाक फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही आहे. तर अशी सेवा आपल्याला नक्की म्हणजे नक्कीच करायची आहे. ज्यांना काहीच करणं शक्य नसेल त्यांनी ही सेवा नक्कीच करायला हवी.